मेष राशी. तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीत बदल होईल. व्यवसायात आज दिवस चांगला असेल. तरुणांना करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळेल. आज पूर्ण आत्मविश्वासाने तुम्ही कोणतेही काम कराल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे तेरा. वृषभ राशी. एखाद्याच्या बोलण्याने तुम्हाला आज वाईट वाटू शकते. सोशल मीडियावर अनावश्यक चर्चा करू नका. लोकांवर जास्त विश्वास ठेवणे टाळा. प्रिय व्यक्तीच्या वागण्याने तुमचे मन अस्वस्थ होऊ शकते. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चौदा. मिथुन राशी. आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस खूप चांगला असेल. मुले काहीतरी विशेष साध्य करू शकतील. विरोधक तुम्हाला मैत्रीचा प्रस्ताव देतील. तुमची कार्यक्षमता वाढवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सतरा. कर्क राशी. तुमचे सर्व काम योग्य दिशेने पूर्ण होताना दिसेल. लोक तुमच्या भावनिकतेचा फायदा घेऊ शकतात. विश्वासू मित्रांकडून तुम्हाला खूप मदत होईल. वेगळ्या पद्धतीने आज आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एकोणीस. सिंह राशी. तुमचे सर्व काम आज वेळेवर पूर्ण होईल. संगीत क्षेत्राशी संबंधित लोकांना दिवस चांगला असेल. बरेच दिवस अडकलेले काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमच्या मुलांच्या यशाने तुम्ही आनंदी व्हाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सतरा. कन्या राशी. व्यवसायात कोणताही मोठा धोका घेऊ नका. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी चांगले वागा. तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. विचार न करता आज कोणताही निर्णय घेऊ नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे बारा. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे लक्ष नवीन योजनांवर असेल. अविवाहितांचा विवाह जुळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित व्यवसायात वाढ करण्याचा प्रयत्न करा. बिघडलेले नातेसंबंध सुधारण्यास आज संधी मिळेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे तेरा. वृश्चिक राशी. तुमचे विचार आज सकारात्मक ठेवा. नवीन कामांची योजना आखण्याचा प्रयत्न करा. नातेवाईक व कुटुंबात तुमचा आदर वाढेल. शुभ कार्यात आज पैसे खर्च होतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे अठरा. धनुराशी. आज तुमचा आत्मविश्वास चांगला असेल. एखादे नवीन काम भागीदारीत सुरू करण्याची संधी मिळेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याचीही शक्यता आहे. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग आज वाढेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे अठरा. मकर राशी. आज तुम्हाला कोणतेही काम करावेसे वाटणार नाही. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याची चिंता सतावेल. आज काम कमी आणि टाइमपास जास्त होईल. विरोधक आज तुमचा हेवा करतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सोळा.
कुंभ राशी, व्यवसायानिमित्त आज प्रवास होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांच्या भावनांचा आदर करा. महिलांसाठी आजचा दिवस विशेषतः चांगला असेल. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत खूप काळजी घेतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एकोणीस. मीन राशी, सामाजिक कार्यात आज भाग घेऊ शकाल. व्यवसायात तुमच्या अपेक्षेप्रमाणे गोष्टी घडतील. तुमच्या जोडीदाराशी तुमचे वागणे चांगले ठेवा. कामात सहकाऱ्यांकडून खूप मदत होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सोळा.